दक्षिण भारतीय लोक आपल्या वेगवेगळ्या हिंदू परंपरा आणि आपली संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न नेहमी चित्रपटातून करतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे कांतारा. तसाच काहीसा प्रयत्न pushpa दोन चित्रपटात सुद्धा करताना पाहायला मिळाला आहे. या चित्रपटात allu arjun निळी साडी, हातात बांगड्या, बोटात अंगठ्या, नाकात नथ, गळ्यात लिंबू मिरचीची माळ, निळे रंगाचे शरीर आणि चेहरा अशा वेशभूषेमध्ये दिसत आहे. Allu Arjunचा हा लूक तिरुपती गंगाम्मा जत्रा उत्सवापासून प्रेरित आहे. हा एक लोकोत्सव आहे जो दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात तिरुपतीमध्ये होतो. काय आहे यामागची प्रथा? गंगम्मा जत्रा म्हणजे काय? गंगम्मा जत्रेची सुरुवात कशी झाली? याचविषयी सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी वैभव गोरे, तुम्ही पाहताय Kharch Ki. Karnataka आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात गंगम्मा जत्रा उत्सव साजरा केला जातो. सात दिवस चालणाऱ्या या जत्रेत काही ठिकाणी देवीला मांसाहाराचा नैवेद्य अर्पण केला जातो. सात दिवसांपैकी दोन दिवस भव्य मिरवणूक देखील निघते. या मिरवणुकीत पुरुष महिलाप्रमाणे साडी घालून मेकअप करून जत्रेत सहभागी होतात. गंगम्मा जत्रा हा उत्सव चित्तूर आणि तिरुपती या भागात साजरा होतो, पण दोन्ही ठिकाणी तो साजरा करण्याची कारणे वेगळी आहेत. असे म्हटले जाते की फार वर्षापूर्वी चित्तूरमध्ये साथ रोग पसरला होता. या साथीत कित्येक लोक मरण पावले. कोणालाच या परिस्थितीशी सामना करता येत नव्हता. अशा वेळी गावच्या सरपंचाने एक उपाय सुचवला. हा उपाय म्हणजे संपूर्ण गाव हळद आणि कडुलिंबाच्या पाण्याने शुद्ध करणे. तेव्हापासून ही परंपरा कायम राहिली. त्यामुळे चित्तूरमध्ये ही जत्रा निघते. तिरुपतीची कथा यापेक्षा वेगळी आहे. असे म्हणतात की एकेकाळी पाले गोंडलू नावाच्या माणसाचे या जागेवर वर्चस्व होते. तो अत्याचारी, द्रष्ट, स्त्रियांशी अपमानास्पद आणि गैरवर्तन करणारा पुरुष होता. त्याच्या अत्याचाराने लोक खूप नाराज होते. यावेळी अविलाल नावाच्या गावात गंगम्मा नावाच्या देवीचा जन्म झाला. ती मोठी झाल्यानंतर पाले गोंडुलूने तिच्यावरही वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला. देवीने त्याच्यावर हल्ला केला, पण पाले गोंडुलू पळून गेला आणि जंगलात अज्ञात ठिकाणी लपला. त्याला बाहेर काढण्यासाठी एक यात्रा काढण्यात आली. यामध्ये विचित्र वेशभूषा केलेल्या तिरुपतीच्या लोकांनी गंगम्मा देवीच्या नावाने ओरडणे सुरू केले. सातव्या दिवशी पाले गोंडुलू बाहेर पडला आणि गंगम्मा देवीने त्याचा वध केला. तेव्हापासून गंगम्मा जत्रेची परंपरा उदयास आली. तिरुपतीमध्ये गंगम्माची सात मंदिरे आहेत. गंगम्माचा जन्म अविला येथे झाला होता. ताथेयगुंठाजवळील गंगम्माला चिंचा गंगम्मा म्हणून देखील ओळखलं जातं. या ठिकाणी ही यात्रा भरते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.